Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज इथे बघा मी वाळाचे दाणे घेऊन आलेले. जे गावठी वाळ असतं ना त्याचे मी दाणे काढून घेतलेले आहेत आणि त्याची आपण भाजी करणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी काही वाटणाची तयारी केलेली आहे, साहित्य घेतलेलं आहे. इथे पुदिना आणि कोथिंबीर घेतलेली आहे, एक कांदा मी कट करून घेतलेला आहे, धणे घेतलेले आहेत, ओला नारळ मी कट करून घेतलेला आहे, आळं आणि लसूण आणि इथे मिरची घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य मी मिक्सरला वाटून घेते. कढईमध्ये तेल टाकून घेणार आहे. तेल चांगलं गरम करून घेऊयात. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये आपण जिरं टाकूयात. जिरं सुद्धा तडतडलं की आपण त्याच्यामध्ये हिंग टाकायचं आहे. आणि आता आपण तयार करून घेतलेलं जे वाटण आहे ना ते टाकून घेणार आहोत. 3 ते 4 मिनिटं आपण इथे वाटण परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण काही मसाले टाकून घेऊयात. इथे मी हळद टाकून घेते, गोडा मसाला, कांदा लसूण मसाला आणि घरगुती इथे मी आपला लाल मसाला टाकणार आहे 1 चमचा. आणि हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. 1-2 मिनिटं वाटणामध्ये आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. खूप साधी सोपी रेसिपी, जास्त काही मसाले किंवा जास्त काही वाटण करायला साहित्य घ्यायची गरज नाही आहे. जे आपल्या घरामध्ये साहित्य आहे त्याच्यामधूनच खूप मस्त आणि टेस्टी अशी भाजी होते. आता ह्याच्यामध्ये मी काय करणार आहे, हे वाळाचे जे दाणे आहेत ते टाकून घेणार आहे आणि ह्या वाटणामध्ये परतून घ्यायचे. लगेच पाणी नाही टाकायचे, जे आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आधी परतून घ्यायचे. 1-2 मिनिटं आपण असंच परतून घेणार आहोत. 2 मिनिटं इथं वाटणामध्ये आपण परतून घेतलं. आता इथे मिक्सरच्याच भांड्यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे. जे वाटणाचं पाणी आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे. थोडं मी अजून पाणी ॲड करते त्याच्यामध्ये, कारण आपल्याला ते वाळाचे दाणे आहेत ते थोडेसे शिजण्यासाठी आपण पाणी टाकणार आहोत. जास्त पाणी टाकायचं गरज नाही आहे की वाळाचे दाणे आपले ते ओळे आहेत, म्हणजे शेंगातून काढलेले आहेत, ते शिजायला वेळ लागत नाही आहे. जसे सुके वाळ आपल्याला शिजायला वेळ लागतं तसं ह्याला वेळ लागत नाही आहे, झटपट तयार होते. आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवून शिजवून घ्यायचे. तर ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया.
आता पुन्हा झाकण ठेवून 7 ते 8 मिनिटं आपण ते शिजवून घेऊयात. वाव, किती मस्त रंग आलेला आहे आणि आपली भाजी पण शिजलेली आहे. एकदा मिक्स करून घ्यायचे. इथे बघा मस्त टेस्टी अशी आपली भाजी तयार झालेली आहे. तरी पण छान आलेली आहे, बघू शकताय. इथे बघा साईडने सुद्धा तुम्हाला दिसत असेल त्याची तरी खूप सुंदर आलेली आहे.
सुपर टेस्टी अशी आपली भाजी तयार झालेली आहे. तर नक्की कमेंट करून सांगा कशी झाली ती. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.